मांसाहार करण्याला माझा विरोध नाही, आपापल्या घरी नक्की करावं. सार्वजनिक ठिकाणी तुम्ही येऊन मांसाहार कराल, हॉटेल्स आहेत, हॉटेलमध्ये जाऊन करा, स्वतःच्या घरी करा, मशिदीत करा. तुम्हाला जर वाटत असेल मंदिरात चालतं तर मग मशिदीत करा ना. इकडे नमाज पडतात आणि इकडे येतात आणि इकडे आल्यानंतर मांसाहार करतात, तर आम्हाला हे कसं चालेल? त्यांनी मशिदीच्या बाहेर उभं राहावं आणि त्यांनी सांगावं की ही अंधश्रद्धा आहे, तुम्ही जे पश्चिमेकडे तोंड करून करता ही अंधश्रद्धा आहे. त्यांनी ईदच्या दिवशी जाऊन सांगावं की बकरी कापू नका, हे भूतदयेला धरून नाही. त्यांनी हे सांगावं ना. त्यांनी हे सांगू नका की कुठल्या तरी सैतानाच्या दगडला कवटाळून बसू नका, त्यांनी हे सांगावं ना. अंधश्रद्धा फक्त हिंदू धर्मातल्या त्यांना दिसतात. त्यांना म्हटलं की तुमच्याकडे बहुपत्नीत्वाची प्रथा आहे, अरे प्यार को इतना सीमित मत रखिए, हम प्यार बांटते हैं, हम प्यार बांटते हैं. का बरं? मग मुस्लिम महिलेला असा प्यार बाटायचा असेल तर तिला 4 शादिया करायला परवानगी आहेत का? मग त्यांच्याविषयी सन्माननीय बाबा आढाव काही बोलत नाहीत, त्या ताई काही बोलत नाहीत, इथंही नको आणि कुठेहीच नको आणि वटपौर्णिमा करू नका. बुरख्यामध्ये स्वतःला कोंडून घेणाऱ्या महिला की ज्या 4-4 जणी एकाच माणसाच्या दावणीला बांधल्या गेल्या आहेत आणि मुलं प्रोडक्शन करणं हेच त्यांचं आयुष्य राहिलंय, अशा महिलांकडे जा ना तुम्ही पहिल्यांदा. भारत माता की जय सुद्धा म्हणणार नाहीत, म्हणजे ह्यांचा उद्देश काय आहे? यांचा नुसता धर्मद्वेष नाहीये, यांचा धर्मद्वेष आहेच, पण ह्यांचा राष्ट्रद्वेष आहे आणि ह्यांना हे राष्ट्र जे आहे हे विशिष्ट धर्माच्या आधिपत्याखाली आणायचं आहे. आणि मी सगळ्यांनाच आणायचं असं नाही म्हणत. आम्ही सांगतोय त्यांना की पुण्येश्वर मंदिर आमचं आहे, आम्ही सांगतोय की तुम्हाला डेक्कनची जी मशीद आहे त्याच्या जी दुसरी जागा देण्यात आलेली आहे तुम्ही तिथं हला, आम्ही हे सांगतोय त्यांना, सांगतोय ना. मग याच्या आधी आमच्या हिंदू बांधवांनी अनेक वेळेला सांगितलं, उलट आमच्या हिंदू बांधवांवरच खटले दाखल केले. ही परिस्थिती अशा वेळेला आम्हाला आरेला कार्यसुद्धा करता येतं आणि हिंदू समाज आता इथून पुढे हे सहन करणार नाही. कोर्टमध्ये त्या मंदिराच्या आवारामध्ये शिवलिंगावर ती एक मुस्लिम व्यक्ती त्यांनी लघुशंका केली आणि नंतर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीबरोबर अश्लील कृत्य केलं. अशा प्रवृत्ती ज्या आहेत त्यांना वेळच्या वेळी बिमोड करणं गरजेचं आहे आणि म्हणून हिंदू समाज इथून पुढे सतर्क झालेला आपल्याला पाहायला मिळेल.
नमस्कार, द पॉलिटिक्समध्ये आपलं स्वागत. मंडळी, आपल्याला पुण्यातली सारसबाग माहिती असेल, केवळ पुण्यातलेच नाही तर पुण्याबाहेरचेही लोक या सारसबागेत येत असतात. मग काही लोक सारसबाग पाहायला म्हणून येतात तर काही फिरायला. मात्र या सारसबागेचं आणखी एक वैशिष्ट्य आहे, ते एक धार्मिक स्थळ देखील आहे. तिथे एक ऐतिहासिक म्हणजे पेशवेकालीन गणपतीचं दिमागदार छान देखणं भव्य असं मंदिर देखील आहे. आता विषय असा आहे की आत्ता म्हणजे काही दिवसांपूर्वी जी ईद झाली, बकरी ईद झाली, त्याच्या दुसऱ्या दिवशी सारसबागेमध्ये प्रवेशबंदी करण्यात आली. अर्थात मंदिर प्रवेश सुरू होता, मंदिरातलं दर्शन सगळं सुरू होतं, बागेत मात्र कुणाला फिरकू दिलं गेलं नाही. आणि याच गोष्टीचे अनेक अर्थ अन्वयार्थ काढले गेले आणि त्यातून एक नवीनच वाद उभा राहिला आणि याच पार्श्वभूमीवरती आपण आज बोलणार आहोत. मी अरुण मेहत्रे आणि माझ्यासोबत आहेत खासदार medha kulkarni, पुण्यातनं राज्यसभेच्या खासदार आहेत आणि वेळोवेळी वेगवेगळ्या विषयावरती आपली मतं ठामपणे मांडत असतात. तसंच मत तुम्ही या सारसबागेच्या प्रकरणामध्ये व्यक्त केलं, भूमिका मांडली, ती म्हणजे सारसबागेत ईदच्या दुसऱ्या दिवशी लोकांना प्रवेश देऊ नये. तुम्ही रितसर पत्र दिलं महापालिकेला आणि लगोलग महापालिकेनं त्याची अंमलबजावणी केली, कार्यवाही केली. काय नेमकी भूमिका होती मेधाताई?
नमस्कार आणि धन्यवाद तुम्हाला आणि तुमच्या सगळ्या टीमला, चॅनलला, की या चॅनलच्या माध्यमातून मला हा विषय मांडण्याची आज संधी मिळते. तो सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा आहे, पुणेकरांच्या जिव्हाळ्याचा आहे. मुळामध्ये सारसबाग ही बाग केव्हा अस्तित्वात आली? त्याच्या अगोदरपासून म्हणजे पेशवे काळापासून तळ्यातला गणपती म्हणून प्रसिद्ध असलेलं हे जागृत असं देवस्थान. अनेक जण लग्न झाल्यानंतर, मूल जन्मल्यानंतर या ठिकाणी दर्शनाला येतात आणि देवापुढे नमस्कार करायला येतात, देवाच्या पायावर डोकं ठेवायला येतात. अशा पवित्र ठिकाणी येऊन हेतुपुरस्सर काहीतरी निर्माण करायचं, इथे मुद्दाम यायचं आणि मांसाहार करायचा, हे कोणाला मान्य होईल? अनेक तक्रारी आल्या आणि या तक्रारी आल्यानंतर साहजिकच त्याच्यावर भूमिका घेणं हे आवश्यक होतं आणि त्यामुळे मी महानगरपालिकेच्या आयुक्तांना पत्र लिहिलं की या ठिकाणी ईदच्या दुसऱ्या दिवशी, बासी ईद ज्याला म्हणतात, त्या दुसऱ्या दिवशी अनेक जण येतात आणि तिथे मांसाहार करत जमलेले असतात. तर याच्यामुळे हिंदू धर्मियांमध्ये खूप अस्वस्थता आहे, नाराजी आहे. तर त्यांच्या भावनांचा आदर करून या ठिकाणी बाग बंद करण्यात यावी आणि दर्शनाचं जे स्थान आहे तेवढं फक्त उघडं ठेवावं, कारण अनेक जण दर्शनाला तर येणारच होते आणि पर्यटनासाठी बागेतमध्ये जे येणार होते त्यांना मात्र बंदी करावी असं मी म्हटलं होतं. आणि मला आनंद होतोय, मला अभिनंदन करावं असं वाटतंय महानगरपालिकेचं आणि उद्यान विभागाचंही, की त्यांनी या पत्राच्या आधारे जी काही रिक्वेस्ट होती त्याला मान दिला आणि त्यांनाही ते योग्य वाटलं असेल आणि त्यांनी भूमिका घेतली आणि बाग बंद केली.
या केवळ तक्रारी होत्या, आरोप होते की आणखी त्याबाबतचे काही म्हणजे वस्तुस्थिती, तिथे काही पुरावे किंवा आधी असं काय आहे?
खूप वस्तुस्थिती, इतकी वस्तुस्थिती त्याच्यातून गोळा केलेली आहे.
हां, म्हणजे की तुम्ही थेट मांसाहार, हां,
ही सगळी वस्तुस्थिती वेळोवेळी पोलिसांकडे दाखल सुद्धा केलेली आहे. अनेक कंप्लेंट्स झालेल्या आहेत. इथे ज्या गोष्टी घडतात त्याच्याविषयीची माहिती दिलेली आहे. अनेक महिला या ठिकाणी येतात, यायला काहीच हरकत नाही. मांसाहार करायला आमची हरकत आहे. आणि मला एक सांगा, शेजारी मशीद आहे. तुमच्या मशिदीच्या बाहेर आम्ही जर का डुक्कर कापलं, म्हणजे मी तर शाकाहारी आहे, मी काहीच कुठलाच प्राणी कापण्या साठी इच्छुक नाही. परंतु तिथे समजा एखादा डुक्कर हा मांसाहार करणारी व्यक्ती असेल, त्यांनी तिथे डुक्कर कापलं तर चालेल का हो त्यांना? म्हणजे तुम्ही आमच्या इथे येऊन आमच्या या देवतेला जे मान्य नाही आहे अशा गोष्टी तुम्ही मुद्दाम कराल आणि आमच्या धर्माची छेड काढाल तर ते मान्यच नाही आम्हाला. आणि दुसरी गोष्ट की फक्त एका विशिष्ट धर्मियातल्या लोकांनाच तिथे यायला बंदी केली असं आहे का? पर्यटनासाठी येऊ इच्छित असणाऱ्या हिंदू बांधवांना पण तिथे येता नाही आलं. त्यावेळेला हेरिटेज वॉक नावाचा कार्यक्रम होता, तिथे तो बंद करण्यात आला, त्यांना जाता नाही आलं तिथे. अनेक तिथे हिंदू धर्माचेही लोक होते की तिथे तिथली हिस्ट्री काय आहे माहिती करून घ्यायला किंवा अन्य काही, तर त्यांना ज्यांना बागेत जायचं होतं त्यांना जाता नाही आलं, ज्यांना दर्शनाला जाता आलं जायचं होतं त्यांनाच फक्त तिथे जाता आलं, बाकीचे सगळेच तिथले कार्यक्रम रद्द झाले. म्हणजे असं नाही की एकाच धर्मियातल्या लोकांना अडवलं बागेत जायला, बागेत जायला सर्वांनाच बंदी होती. उलट हिंदू धर्मियांना जाता नाही आलं यांच्या या असल्या हरकतींमुळे.
पण विषय तर तोच होता ना की विशिष्ट समाजाचे, विशिष्ट धर्माचे किंवा मुस्लिम लोक तिथे जाऊन आणि त्यामुळे
मांसाहार त्यांचेच लोक करतात ना तिथे येऊन एका विशिष्ट दिवशी किंवा अन्यत्र सुद्धा. आता शुक्रवारी सुद्धा त्या ठिकाणी येतात, तिकडे नमाज पडतात आणि इकडे येतात आणि इकडे आल्यानंतर मांसाहार करतात. तर आम्हाला हे कसं चालेल? मुळात ती जागा ह्या ट्रस्टची आहे, देवदेवेश्वर संस्थान या ट्रस्टची जागा आहे ऑफिशियल. तुम्ही उद्यान विभागाकडे करार बघा. हा करार काय सांगतो की ही जागा 99 वर्षाच्या कराराने तुम्हाला दिलेली आहे. मग ह्याच्यामध्ये काही अटी आहेत, काही कशाचं पालन करायचं आहे, पावित्र्य राखायचं आहे. मग या अटींचा भंग करून कसं चालेल?
पण याचा अर्थ असा काढला गेला की तुम्ही संविधानिक हक्कांचा तिथे त्याला बाधा आणली विशिष्ट समाजाच्या लोकांना किंवा
संविधानाचं सेक्शन 25 आणि 26 काय आहे ते बघा. प्रत्येकाला आपल्या धर्माची आराधना करण्याचा अधिकार आहे आपल्या पद्धतीने. तुम्ही तुमच्या मशिदीमध्ये तुमच्या पद्धतीने करा, आम्हाला आमच्या मंदिरामध्ये आमच्या पद्धतीने करू दे ना. आमच्या मंदिराची तुम्ही विटंबना करता. त्या दिवशीचा अजून एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, मला माहिती नाही अरुणजी तुम्ही कदाचित पाहिला असाल, तुम्ही जुने जाणते पत्रकार आहात, की एक व्यक्ती मंदिराच्या बाहेर केळीचे खांब लावले होते, काही उत्सव होता, केळीचे खांब उपटून काढण्याचा प्रयत्न करत होता आणि मग नंतर त्यांचं मूळ स्वरूप लक्षात आलं. मी त्यांचं कुठल्या धर्माचं स्वरूप लक्षात आलं हे आता इथे उल्लेख करणार नाही, नवीन वादात जायचं नाही. पण मग लक्षात आलं की हा हिंदू व्यक्ती नाही आहे आणि मग केळीचे खांब उपटून आणखीन काही करून म्हणजे तुम्हाला करायचंय काय? तुम्ही हेतुपुरस्सर आमच्या धर्मामध्ये चाललेल्या गोष्टी मंदिराच्या आवारात हे करताय, याचाच अर्थ तुमचं इंटेन्शन लक्षात येत आहे.
पण यातनं धार्मिक
अशी कुठलीही हिंदू व्यक्ती नाही की जी मशिदीपाशी जाऊन, मदरशांपासून जाऊन त्रास देईल. तुम्हाला तुमच्या धर्माच्या पद्धतीचा अवलंब करण्याचा अधिकार आहे, आम्हाला आमच्या धर्माच्या पद्धतीचा. तर आम्ही तुमचा कधीही अपमान केलेला नाही आणि तुम्ही जर करत असाल तर आता हिंदू समाज हा जागृत झालेला आहे, वाटेल ते सहन करणार नाही, इतपत संघटितही झालेला आहे.
पण तुम्ही हेतुपुरस्सर असं का म्हणतात त्याला? म्हणजे ईदचा दिवस होता, दुसऱ्या दिवशी हां.
अनेक वेळेला सांगून झालं की या ठिकाणी हे करू नका, या ठिकाणी हे करू नका, आणि तरी सुद्धा जर करत असतील तर त्याला हेतुपुरस्सरच म्हणावं लागेल.
पण यातनं धार्मिक द्वेष कुठेतरी पसरतो लोकांच्या मनामध्ये, मग एक वेगळाच प्रश्न निर्माण होतो.
त्यांच्या मनामध्ये धार्मिक द्वेषही आहे, राष्ट्रद्वेष आहे.
आणि
पाकिस्तान क्रिकेटमध्ये जिंकल्यानंतर पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा लोक कोणते लोक देतात? कोणामध्ये धर्मद्वेष आहे, कोणामध्ये राष्ट्रद्वेष आहे? हे बघा, मी JPCमधलं एक उदाहरण सांगते तुम्हाला. JPCमध्ये आम्ही सगळेजण त्या दिवशी आमची शेवटची मीटिंग होती आणि अहवाल सादर करायचा होता. मीटिंग वगैरे झाली आणि आम्ही सगळेजण एक ग्रुप फोटोसाठी उभे राहिलो. साधं मी म्हटलं, ग्रुप फोटोला उभं राहिल्यानंतर भारत माता की जय अशी घोषणा देण्याची माझी एक पद्धत आहे. आता ह्याच्यामध्ये कुठल्या धर्माचा अपमान आहे? कुठल्या धर्माचा अपमान आहे किंवा कुठल्या धर्माचा जयघोष आहे? आपल्या भारत मातेचा आपण जयघोष करतोय. एक व्यक्ती जे JPCचे मेंबर आहेत, नाव नाही सांगत, ते म्हणले, मोहतरमा हमें ये कहने के लिए मत मजबूर कीजिए, हमें ये नहीं कहेंगे हम.
पण आता त्याच्यावर
भारत माता की जय सुद्धा म्हणणार नाहीत. म्हणजे ह्यांचा उद्देश काय आहे? यांचा नुसता धर्मद्वेष नाहीये, यांचा धर्मद्वेष आहेच, पण ह्यांचा राष्ट्रद्वेष आहे आणि ह्यांना हे राष्ट्र जे आहे हे विशिष्ट धर्माच्या आधिपत्याखाली आणायचं आहे. आणि मी सगळ्यांनाच आणायचं असं नाही म्हणणार.
कारण
APJ Abdul Kalam यांच्याविषयी आम्हाला आदर आहे आणि आमच्याच पक्षाने त्यांना राष्ट्रपती पदाचा दर्जा दिला, हा बहुमान दिला आणि त्यांनी सुद्धा अतिशय समर्थपणे आपल्या देशाचं प्रतिनिधित्व केलं. आम्हाला सोफिया कुरेशीचा आदर आहे, परंतु हे जे समाजकंटक त्या ठिकाणी मुद्दाम येत आहेत, अशा काही विशिष्ट हेतूनी त्या ठिकाणी येणाऱ्या लोकांना आम्ही नक्कीच विरोध करू. सरसकटपणे आमची ही भूमिका सगळ्यांनाच विरोध करण्याची अजिबात नाही, नसेलही. परंतु जर का हेतुपुरस्सर कोणी तिथं काही गोष्टी करत असेल तर नक्कीच त्याचा योग्य तो जबाब दिला जाईल. आता आणखीन एक गोष्ट सांगते. पौडमध्ये मध्यंतरी जी घटना घडली, पौडमध्ये त्या मंदिराच्या आवारामध्ये शिवलिंगावर ती एक मुस्लिम व्यक्ती, त्यांनी लघुशंका केली आणि नंतर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीबरोबर अश्लील कृत्य केलं. अशा प्रवृत्ती ज्या आहेत त्यांना वेळच्या वेळी बिमोड करणं गरजेचं आहे आणि म्हणून हिंदू समाज इथून पुढे सतर्क झालेला आपल्याला पाहायला मिळेल.
पण अशा प्रवृत्ती केवळ एकाच समाजात असतात असं अजिबात नाही. म्हणजे आता तुम्ही उदाहरणच दिलं म्हटलं तर आता
तुम्ही उदाहरण सांगा, तुम्ही उदाहरण सांगा कुठे असतात?
आत्ता अलीकडे आपल्या कात्रजच्या शिवसृष्टीच्या तिथे त्या फलकावरती लघुशंका करणारी व्यक्ती कोण होती?
त्या फलकावर लघुशंका करणाऱ्याचं पितळ उघडं पडलेलं आहे की त्यांनी धर्मांतर केलेलं आहे, म्हणजे त्यांनी नाव वेगळं केलेलं आहे. तुम्ही बघितलं असेल, संपूर्ण मेसेजेस त्याचे डिटेल्स येत होते की त्यांनी गॅझेटमध्ये चेंज करून, ती व्यक्ती ओरिजिनल मुसलमान आहे आणि त्या व्यक्तींनी गॅझेटमध्ये नाव चेंज करून आपलं नाव काय धारण केलंय अशा प्रकारचे मेसेजेस येत होते.
बरं.
म्हणजे ह्या व्यक्ती कोण आहेत यांची शहानिशा पोलिसांनी करण्याची आवश्यकता नक्कीच आहे. आपल्या या भागामध्ये, संपूर्ण भागामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये विविध प्रकारच्या अपप्रवृत्ती आहेत. अपप्रवृत्ती बाहेरून आल्या आहेत का? या सगळ्यांचा शहानिशा करण्याची अत्यंत आवश्यकता आहे देशाच्या संरक्षणासाठी आणि सनातन हिंदू धर्माच्या संरक्षणासाठी.
मांसाहाराचा तुम्ही विषय काढला, तर मात्र जर बघितलं आपण तर अगदी पुण्यासारख्या ठिकाणी म्हणजे तुमच्याच सगळ्या त्या या प्रकरणानंतर किंवा दरम्यान वेगवेगळी उदाहरणं दिली गेली किंवा पुढे आली. अगदी आता गणेश पेठेमध्ये मच्छी मार्केट आहे, गणेशाच्या नावानं असलेली पेठ आहे, तिथे मच्छी मार्केट आहे. मग तुम्ही मच्छी मार्केट बंद कराल का?
असं आहे की काही ठिकाणी जिथे मंदिर आहेत त्या मंदिरांच्या बाहेर अजिबात हे खरं तर चालायला नाही पाहिजे. काही देवता अशा आहेत की ज्यांना बळी किंवा मांसाहार चालतो, पण सिद्धिविनायकाला चालत नाही ना. सिद्धिविनायकाचा ट्रस्ट आहे आणि त्याचं हे आवार आहे, तिथे चालत नाही. आता तुम्ही म्हणाल कामाख्या मंदिराच्या इथे चालतो, तर जिथे चालतो तिथे गोष्ट वेगळी आहे ना.
नाही, पण तुम्ही असं आता आपण म्हणजे ज्याविषयी बोलतोय की मंदिर परिसरामध्ये तुम्ही सिद्धिविनायकला मांसाहार चालत नाही किंवा मांस त्या परिसरामध्ये चालत नाही असं तुम्ही ज्यावेळी बोलता त्यावेळी मुळातच इतका मोठा हा हिंदू समाज आहे, त्यातला बहुतांश समाज जो आहे तो मांसाहार करणारा आहे. म्हणजे अगदी लोकांच्या घरात देखील, म्हणजे अगदी मी थेटपणे की लोक एखादं छोटं जर घर असेल, एका खोलीचं जर घर असेल तर त्याच देवघरासमोर तिथे मांसाहार भक्षण केला जातो.
मला आठवतंय की एक जुने जाणते महाराष्ट्राचे नेते मागे एकदा मंदिराच्या दर्शनासाठी गेले असता मंदिराच्या बाहेरच थांबले आणि ते म्हणाले होते की आज मी विशिष्ट असं अन्न प्राशन केलेलं आहे आणि त्याच्यामुळे मला मंदिरामध्ये जाता येत नाही आहे. त्यामुळे सगळ्या देवतांना हे चालत नाही एक, आणि हेतुपुरस्सर जर आपल्या लक्षात आलेलं आहे एखादी गोष्ट आणि तरीसुद्धा आपण करत राहतो, याचा अर्थ आपल्याला काहीतरी मनामध्ये काळं बेरं आहे एवढं नक्कीच लक्षात येईल.
ताई, तुम्ही एकामागून एक
आणि मांसाहार करण्याला माझा विरोध नाही, आपापल्या घरी नक्की करावं. आपापल्या घरी नक्की मांसाहार करा. सार्वजनिक ठिकाणी तुम्ही येऊन मांसाहार कराल, हॉटेल्स आहेत, हॉटेलमध्ये जाऊन करा, स्वतःच्या घरी करा, मशिदीत करा. तुम्हाला जर वाटत असेल मंदिरात चालतं तर मग मशिदीत करा ना. मग तिथे का नाही जात? तिथेही मोठा आवार असतो तुम्हाला, तिथे करा. तुम्ही हेतुपुरस्सर मंदिराच्या आवारात कराल की ज्या देवतेला आमच्या चालत नाही. मांसाहार करायला माझा विरोध नाही. तुम्ही विशिष्ट धर्माचे तसं नाही, हिंदू धर्मातले लोक सुद्धा मांसाहार करतात आणि बिलकुल करू देत.
पण या सगळ्यातनं म्हणजे विषय जो आहे की या निमित्ताने राजकारण केलं जातं असं देखील बघायला मिळतं. तुम्ही आता JPCतलं एक उदाहरण दिलं, ज्या व्यक्तीने भारत माता की जय म्हणायला नकार दिला किंवा त्या असमर्थता दर्शवली, त्या गोष्टीवरतीच त्यांचं राजकारण चालतं असं आपण क्षणभर समजूयात. मात्र मग त्याच दृष्टिकोनातनं तुमच्याकडे देखील बघितलं जातं, मग तुमचंही राजकारण त्याच गोष्टीवरती चाललंय की काय?
आमचं राजकारण विकासावर चाललंय, पण विकास करत असताना ज्या देशाला इंग्रजांच्या काळामध्ये, त्याच्याही आधी मोगलांच्या काळामध्ये स्वतःमध्ये काही न्यूनगंड आहे असं देशवासियांना भासवलं गेलं. तुमचा देश म्हणजे अगदी कसपटा समान आहे, तुम्ही मागासलेले लोक आहात, तुमची संस्कृती अतिशय बुरसटलेली संस्कृती आहे, असं जे काही दाखवलं गेलं त्या विचार मानसिकतेतून आम्हाला बाहेर काढायचं आहे. आणि हाही एक प्रकारचा सांस्कृतिक राष्ट्रवाद आहे. सांस्कृतिक राष्ट्रवादाच्या अंगाने, विकासाच्या अंगाने आमचं राजकारण चालतं. देशाला आत्मविश्वास निर्माण होईल स्वतःबद्दल, जेव्हा त्यांना आपल्या इतिहासाबद्दल अभिमान निर्माण होईल, आपल्या संस्कृतीबद्दल अभिमान निर्माण होईल, तेव्हा ते कुठेतरी आकाशाकडे झेपवतील. आपल्याला देशाला विकसित भारताकडे जर पुढे न्यायचं असेल तर मुळात आधी भारतीयांच्या मनामध्ये आत्मविश्वास आला पाहिजे की जो आहे, भारतीय बुद्धिमान आहेत, भारतीयामध्ये जी संस्कृती आहे ती जगाचं नेतृत्व करू शकेल, जगाला दिशा देऊ शकेल, असं नेतृत्व देशामध्ये आहे, अशी संस्कृती देशाकडे आहे. पण आज आपण आपलंच विसरलो की आपल्यातच स्वतःकडे आपण न्यूनगंडांनी पाहायला लागलो, कारण आपल्यावर इंग्रजांच्या शिकवणीचा प्रभाव होता आणि याच्यातूनच आपल्याला बाहेर काढायचं आहे. आणि म्हणूनच आपल्याला पुन्हा एकदा सगळं त्याची जपणूक सुद्धा करायची. नालंदा विश्वविद्यालय कोणी पेटवलं, कोणी आपलं ज्ञान नाहीसं केलं, मग हे सगळं आपल्याला पुनरुज्जीवित करायचंय.
निश्चितपणे ते करत असताना किंवा विकासाकडे देशाला घेऊन जात असताना विकासावरती तुमचं राजकारण चालतं असं तुम्ही म्हणतात, सबका साथ सबका विकास असं देखील म्हणतात. अशा
हो, आता तुम्ही श्रीनगरमध्ये सगळ्यात उंच पूल बांधला, मग केवढा मोठा विकास आहे, केवढं मोठं इंजिनिअरिंग, केवढं मोठी बुद्धिमत्ता.
एक्झॅक्टली. तर पण असं म्हणत असताना विशिष्ट धर्माच्या लोकांकडे किंवा परधर्मियांकडे कायम साशंकतेने बघणं, शंकेच्या नजरेतनं बघणं, त्यांच्या मनामध्ये असुरक्षितता निर्माण करणं हे कितपत योग्य आहे?
कोणत्या उदाहरणाने तुम्ही हे सांगाल?
मी आत्ता म्हणजे आता हे जे उदाहरण आता आपलं सारसबागेतलं उदाहरण आहे, त्यामध्ये मार्ग असाही असू शकत होता की तुम्ही सौहार्दाच्या मार्गाने, संवादाच्या माध्यमातून हा विषय मार्गी लावू शकला असतात.
नाही,
कारण तुमच्याच पोस्टनंतर म्हणजे तिथे प्रतिक्रिया अशा होत्या की जर एखादा मुस्लिम तिथे आढळून आला असता, म्हणजे एका मुस्लिम कार्यकर्त्याची पोस्ट होती की आम्हीच त्याला तिथे बदलला असता, कारण हे आम्हाला मान्य नाही की गणपतीच्या आवारामध्ये मग असं ही जर आहे.
मग झालं तर मग ह्याच्यापूर्वी त्यांनी ते का नाही केलं?
पण हां, पण मग तुम्ही कुठले प्रयत्न केले
याच्यापूर्वी त्यांनी ते का नाही केलं? आम्ही सांगतोय त्यांना की पुण्येश्वर मंदिर आमचं आहे, आम्ही सांगतोय त्यांना, मग जा ना, सौहार्दाच्या मार्गाने सांगतोय आम्ही. आम्ही सांगतोय की तुम्हाला डेक्कनची जी मशीद आहे त्याच्या जी दुसरी जागा देण्यात आलेली आहे, तुम्ही तिथं हला.
प्रवेशबंदीच्या आधी?
आम्ही हे सांगतोय त्यांना, सांगतोय ना. मग मग उठा ना तुम्ही आता.
प्रवेशबंदीच्या संदर्भात तुम्ही काय प्रबोधन केलं?
आम्ही सांगा ना, सांगितलं ना त्यांना, याच्या आधी कितीतरी वेळा सांगितलं त्यांना.
तुम्ही थेट प्रवेशबंदी
याच्या आधी आमच्या हिंदू बांधवांनी अनेक वेळेला सांगितलं, उलट आमच्या हिंदू बांधवांवरच खटले दाखल केले.
ही परिस्थिती. अशा वेळेला आम्हाला आरेला कार्यसुद्धा करता येतं आणि हिंदू समाज आता इथून पुढे हे सहन करणार नाही, एवढं या निमित्ताने सांगते.
त्याच कालावधीमध्ये वटपौर्णिमा होती बघा. हा फुलेवाड्यामध्ये वडाची पूजा करण्यासाठी महिला जात होत्या आणि त्या लोकांना की ही एक अंधश्रद्धा आहे किंवा एक कालबाह्य रूढी आहे हे सांगण्यासाठी बाबा आढाव तिथे आले होते. त्यांनी काय केलं, त्यांनी प्रवेशबंदी नाही केली, त्यांनी महिलांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की ही प्रथा जी आहे, ही रूढी आहे, ही कालबाह्य झालेली आहे, किंबहुना त्याच्यामध्ये काही तथ्य नाही. तर असे मार्ग मी जे म्हणतोय की इतरांच्या मनामध्ये असुरक्षितता निर्माण होईल असा मार्ग न निवडता असे प्रबोधनाचे मार्ग का निवडले जात ना?
मला त्यांनी एक सांगावं, त्यांनी मशिदीच्या बाहेर उभं राहावं आणि त्यांनी सांगावं की ही अंधश्रद्धा आहे, तुम्ही जे पश्चिमेकडे तोंड करून करता ती अंधश्रद्धा आहे. त्यांनी ईदच्या दिवशी जाऊन सांगावं की बकरी कापू नका, हे भूतदयेला धरून नाही. त्यांनी हे सांगावं ना. त्यांनी हे सांगू नका की कुठल्या तरी सैतानाच्या दगडला कवटाळून बसू नका, त्यांनी हे सांगावं ना. अंधश्रद्धा फक्त हिंदू धर्मातल्या त्यांना दिसतात. मी तुम्हाला सांगते की भिडेवाड्यामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि सत्यवान सावित्री यांचं एक एकत्रित मिलाप असलेला हा वटवृक्ष आहे असं मी तर म्हणेन. आणि हिंदू धर्मामधल्या ज्या प्रथा आहेत, परंपरा आहेत, त्या कोणाचा बळी देण्यासाठी इथे म्हणत नाहीयेत. त्या म्हणतात की अरे निसर्गाची पूजा करा. नागाच्या रूपाने आपण नागपंचमीला पूजा करतो, वटसावित्रीच्या दिवशी आपण वडाची पूजा करतो आणि सांगतो की माझ्या पतीला, कुटुंबियांना, सगळ्यांनाच दीर्घायुष्य दे. वटपौर्णिमा, वडाचं झाड हे एका दीर्घायुष्य असलेल्या गोष्टीचं प्रतीक आहे की पुन्हा पुन्हा आपण 7 वेळा पारंब्या झालं तर आपण त्याला सिद्धवट म्हणतो. तर हे त्याचं प्रतीक आहे आणि एका अर्थाने तिथे मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन निर्माण होतो आणि तिथे महिला येतात, एकत्र येतात. हे त्या काळामध्ये असलेल्या परंपरेचं, महिलांनी एकत्र येऊन गुजगोष्टी करण्याचं, आपल्या कुटुंबाविषयी चर्चा करण्याचं आणि अतिशय सकारात्मक दृष्टिकोनातून आपल्या कुटुंबियांसाठी एक प्रार्थना करण्याचं, दिव्य शक्तीकडे, निसर्गाच्या दिव्य शक्तीकडे प्रार्थना करण्याचं ते प्रतीक आहे. आणि तुम्ही जर बघाल की सत्यवान सावित्रीमधली सावित्री ही अतिशय उच्च विद्याविभूषित होती. तिने स्वतःचा नवरा स्वतः निवडला. तुम्हाला कुठे पुराणामध्ये अंधश्रद्धा दिसतीये? कुठे पुराणामध्ये बुरसटलेलापणा दिसतोय? तिने वादविवाद केल्याची चर्चा आहे. तिने वादविवाद केले, डिबेट केलं तिने आणि ती जिंकली याची चर्चा आहे. म्हणजे तुम्ही काहीच आदर्श घेणार नाही, तुम्ही त्याच्यातून काही मेसेज घेणार नाही, स्त्रिया शिकणार ह्याचा मेसेज घेणार नाही, तुम्ही त्याचा मेसेजच घेणार नाही. आणि तुम्ही हे म्हणाल की आम्हाला पुढारले. अरे तुम्ही बुरखे घालणाऱ्या महिलांना सांगा, तुम्ही मुस्लिमांना सांगा. आणखीन एक उदाहरण सांगते जेपीसीचं. जेपीसीमध्ये आणखीन XYZ व्यक्ती, त्यांना म्हटलं की तुमच्याकडे बहुपत्नीत्वाची प्रथा आहे. अरे प्यार को इतना सीमित मत रखिए, हम प्यार बांटते हैं, हम प्यार बांटते हैं. का बरं? मग मुस्लिम महिलेला असा प्यार बाटायचा असेल तर तिला 4 शादिया करायला परवानगी आहेत का? सांगा बरं, तिला 4 पती करायला परवानगी आहेत का? म्हणजे तिथे मात्र तुम्ही तुमच्या धर्माला धरून राहणार मग त्यांच्याविषयी सन्माननीय बाबा आढाव काही बोलत नाहीत, त्या ताई काही बोलत नाहीत, इथंही नको आणि कुठेहीच नको आणि वटपौर्णिमा करू नका. अरे समाजामध्ये ज्या विघातक चालीरीती आहेत, आज मुलींना हुंडाबळीसाठी वैष्णवी हगवण्यासारख्या केसेस घडतायत, तिथे तुम्ही जा ना, त्यांच्याशी बोला ना. तुम्ही अशा इतर अनेक वधूवर सूचक मंडळांमध्ये जा, अनेक लोकांशी बोला की जिथे अज्ञानाचा फायदा घेऊन महिलांच्या, मुलींच्या आईवडिलांना नागवलं जातंय, त्यांना त्रास दिला जातोय, तिथे तुम्ही जा, तिथे समाज प्रबोधन करा. हे तुम्हाला कोणाचा त्रास नाहीये, त्या एक उपासना करतात. म्हणजे तुमच्या प्रायोरिटी लिस्टवर काय आहे पहिल्यांदा, तर हिंदू धर्मावर आघात करणंच आहे ना. समजा तुम्हाला समाज प्रबोधन करायचंय, महिलांनी जोखडांमधून बाहेर यावं असं वाटत असेल तर पहिली प्रायोरिटी काय असली पाहिजे? बुरख्यामध्ये स्वतःला कोंडून घेणाऱ्या महिला की ज्या चार चार जणी एकाच माणसाच्या दावणीला बांधल्या गेल्या आहेत आणि मुलं प्रोडक्शन करणं हेच त्यांचं आयुष्य राहिलंय, अशा महिलांकडे जा ना तुम्ही पहिल्यांदा.
पण सामाजिक परिवर्तन हे स्वतःच्या समाजापासून किंवा धर्मापासून सुरू केलं तर ते अधिक फलदायी, कारण इतर मग तो दुसऱ्याच्या धर्मामध्ये हस्तक्षेप ठरतो असं साधारणपणे मानलं जातं.
असं काही नाही, असं काही नाही. अहो धर्म कसला, संविधानाची भाषा करतायत ते, संविधानाची भाषा करतायत.
हां.
संविधान सर्वांना आपण सेक्युलर कंट्री मानतो, ही संविधानाची भाषा करतायत ते. मग संविधानामध्ये सगळे सारखे आहेत ना. या देशामध्ये राहणारे सगळेजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचा अवलंब करायला नको का? कोणी वेगळंच काहीतरी शरिया कायदा मानताय आणि कोणी काही मानताय, असं कसं चालेल? हुंडाबंदी असूनही हुंडा घेतायत, हे कसं चालेल? मग तिथे तुम्ही जा ना. तुम्हाला जर का भेटायचं असेल, बोलायचं असेल, 2 तास घालवायचे असतील तर तुम्ही अशा ठिकाणी जा जिथे उपयोग होईल. अशा ठिकाणी तुमचं आंदोलन करा जिथे उपयोग होईल आणि जिथे खरी गरज आहे. वस्ती वस्तीमध्ये जा की मुलांना शिकवा, मुलींना शिकवा. मोफत शिक्षण आहे तरी सुद्धा मुलींना शाळेमध्ये घालत नाहीत आज. किती प्रमाण आहे मुलींचं शिक्षणाचं? का बरं पालक घालत नाहीत? ह्याच्यावर तोडगा काढूया ना आपण मिळून. आपण मिळून ह्याच्यावर तोडगा काढूया. तर तुम्ही असे काहीतरी करता की जिथे मुद्दाम काहीतरी प्रसिद्धी मिळत नाही, किती आड वाटेला पडलेला तुमची संघटना आणि त्याला कुठेतरी प्रसिद्धी मिळावी म्हणून अशी सवंग प्रसिद्धी तुम्ही मिळवाल, असं नाही चालणार.
नाही, बाबा आढावांच्या आजवरच्या एकूण कार्यकर्तृत्वाकडे किंवा एकूण त्यांच्या कामाचा आपल्याला अवमान हा करता येणार नाही, हे आपल्याला ध्यानात ठेवायला लागेल. दुसरा एक भाग असा आहे की मुस्लिम समाजामध्ये देखील असे कार्यकर्ते आहेत. म्हणजे अगदी आता उदाहरण द्यायचं तर परवा या सगळ्या सोशल मीडियावर मला जे वाचायला मिळेल, शमसुद्दीन तांबोळी गेले अनेक वर्ष रक्तदान घडवतात त्या दिवशी कुर्बानी देण्याच्या ऐवजी, किंवा पैगंबर शेख नावाचा कार्यकर्ता, त्याने आर्थिक कुर्बानी एक सांगितलं की गोरगरिबाला किंवा गरजूंना शालेय शिक्षण, ज्याचा तुम्ही आत्ता उल्लेख करता, तर त्यासाठी म्हणून आपल्या परीनं काय देऊ शकतो?
100% मी त्यांचं अभिनंदन करते. मला अतिशय माहीत आहे ज्यांनी ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे ते आमच्याकडे सुद्धा संघ परिवारामध्ये मुसलमान बांधव आहेत, अभाविपमध्ये काम करणारे मुसलमान बांधव आहेत. आणि आजसुद्धा मी तुम्हाला एक आवर्जून सांगते की आमचीसुद्धा जी मायनॉरिटी सेल आहे त्या सेलमध्ये जेव्हा मी वक्फ अमेंडमेंट कायदा जो आहे याच्याबद्दल माहिती द्यायला गेले तेव्हा मी त्यांना सांगितलं की अशा अशा रीतीने हा कायदा येतोय, हा तुमच्यासाठी येतोय. ते म्हणाले, दीदी हमें तो ये मालूम ही नहीं था, हम सब जगह जाके बताएंगे की ये क्या है. इतके त्यांचे डोळे उघडले. अनेकांच्या बुद्धीचा भ्रम करण्या इतपत अनेकांनी काम केलेले. काही जण सुजाण आहेत, ते चांगलासुद्धा लोकांचा जो गैरसमज आहे तो दूर करण्याचं सुद्धा चांगलं काम ते करतायत आणि त्यांचं मी अभिनंदन करीन. आणि आमची पण त्यांना काही मदत लागली तर आमचे नक्कीच हात मदतीसाठी पुढे असतील.
मुस्लिम आहेत म्हणून त्यांच्या रोजगारावरती, त्यांच्या पोटावरती पाय देणं कितपत योग्य आहे?
त्याऐवजी हिंदूंची पोटं भरतील.
म्हणजे?
एका मशिदीनी हिंदू माणूस नोकरीला लावून दाखवावा. ज्यांना आपला धर्म सर्वश्रेष्ठ वाटतो आणि इतर धर्माचं नाहीसंच व्हावं हाच ज्यांच्या धर्मग्रंथामध्ये अजेंडा दिलेला आहे, अशा लोकांनी आमच्या देवतांची मुंकी उडवली. हे इथून पुढे चालेल का? आम्ही सहिष्णू आहोत. हिंदू या ठिकाणी हिंदू बहुल असल्यामुळेच तर आम्ही हा देश सहिष्णू म्हणून गौरवतोय, कारण का की हिंदू धर्मामध्येच सहिष्णुता आहे. आज तुम्ही बघा, मुसलमान भारतातले जितके सुखी आहेत तितके इतर देशातले मुसलमान सुखी आहेत का सांगा?